विकासाच्या मुद्द्यावर प्रभाग क्रमांक सहा मधून प्रियंका क्षीरसागर मैदानात. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहा मधून प्रियंका क्षीरसागर मैदानात उतरले आहेत. त्यांच्या विरोधात माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या पत्नी संगीता गोरंट्याल या देखील विरोधात मैदानात उतरले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून प्रियंका विकास क्षीरसागर, वैशाली गणेश सरोदे, हर्ष खाकीवाले, रितेश कांबळे हे देखील मैदानात उतरलेत. या प्रभागातून कोण बाजी मारणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
आम्हाला म्हणतात की या स्वच्छता नाही, काही नाही, असं पाणी नाही, घाण आहे आमच्या गल्लीमध्ये, पाण्याची व्यवस्था नाही, काही नाही.
पाणी नाही, कचरा पेटी साफ,
तर आम्ही त्यांना सांगतो की आम्हाला तुम्ही निवडून द्या, तर आम्ही तुमची अ, म्हणजे पूर्ण हा पूर्ण कामं करून निवडून आल्यावर.
पूर्ण काम कर.
नवीन विक विकासाचं विजन काय असणार आहे?
नवीन हा रोड, नाल्या, बस तेच तेच प्रश्न आहे लोकांचे, स्वच्छताचेच प्रश्न आहे, पाण्याचे त्याचे, ते आम्ही निवडून आल्यावर क- करू त्यांचे.
नवीन हेच रोड, नाल्या.
का ना आपलं?
माझं का प्रियंका विकास क्षीरसागर.
प्रचाराला उतरणार आहात, अं, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळतो. नागरिक पण आम्हाला खूप सा साथ देत आहे. त्याच्यामुळे त्यांचे कामं आम्ही करायला खूप तयार आहे. त्यांनी काही पण सांगितलं त्याच्यात आम्ही उतरायला तयार आहे. बहुतेक म्हणलं तर नारी यांच्या प्रतिसाद खूप आहे आम्हाला, तरी आम्ही जे त्यांनी सांगितलं ते करायला तयार आहे. नाली, रोड, लाईट, स्वच्छता ह्याच्या आधी पण आम्ही केलेले आहे आणि आता बी करायची तयारी आहे.
नवीन विकासाचा नवीन मुद्दा काय असणार?
फक्त
कोणत्या मुद्द्यावर नि- निवडणूक लढणार आहे?
भास्कर भाऊ आंबेकर यांनी आम्हाला निवडणुकीसाठी खूप हे केलेलं आहे. त्यांनी आम्हाला एक संधी दिलेली आहे, ते आम्ही खूप छान हे करणार.
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढताय तुम्ही?
हे स्वच्छता, नाली, लाईट, नाल्या खूप घाण आहे गल्लीत, त्याच्यासाठी आम्ही निवडणूक लढत आहे.
का नाव आपलं?
वैशाली सरोज.
वैशाली सरोदे.
हां.